असायची ती वापरून
Hello, mic testing. Hello, hello.
इथून पुढची जी आहेत ना, ते मीडियम पण मी स्वतः डेव्हलप केले.
हं. म्हणजे
म्हणजे ऑइल रेपसीड ऑइल असतो
हो.
ते बेसिक, त्याच्यात फेल्युअर्स झाली, म्हणजे करेक्ट फॉर्म्युला सापडेपर्यंत. पण कुठे कुठे फार नाही आले, म्हणजे जरी असला ना तरी तो आणि ते टेक्निक पण त्याचं मी फसवलं आहे वेगळं, पुसून घ्यायचं टेक्निक आहे.
हो. तुम्हालाच माहिती. हो.
ते टोटली इमॅजिनरी जबरदस्तच बघायला पाहिजे. रेग्युलर चित्रात जे कॉन्ट्रास्ट असतात ना, ते अजिबात ठेवले नाही. आता जवळचं सगळं लाईट केलं आहे, असं म्हणजे ब्रेकिंग the rule म्हणतो ना तसं एक एक्सपेरिमेंटमध्ये केलं, पण ते कंट्रोल करता आलं.
हं. बरं.
स्वागतम. आज एका आनंद सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण.
हां? नाही, नको नको, त्यांना दिसणार नाही कोण बोलते कळणार नाही. आदरणीय सर आणि आदरणीय काकी, जमलेल्या माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, मी मगाशी आलो त्यावेळेला अनेक इथे आमचे पत्रकार बांधव पण आलेले आहेत. धोतर का घातलं विचारलं, मी घालतो मध्ये मध्ये असा काहीतरी. काकींनी मला विचारलं कशा एकदम धोतर कुठून घातलं, म्हटलं पवित्र काम करायला आलोय. आता सरांनी इथे सांगितलं की बा त्यांचे आणि माझे संबंध हे वेगळ्या एका नात्याचे आहेत आहेत त्याचा काही विषयच नाही. फॅमिली फ्रेंड असं त्यांनी सांगितलं, तोही विषय आहेच. पण आमचं खरं नातं हे गुरु शिष्याचं आहे. आणि मी माझ्या मला स्वतःला मी खूप भाग्यवान समजतो की मला रवि परांजपे सर असतील, एस एम पंडित, माझे बाळासाहेब, माझे वडील, बेंद्रे, धोंड, हेब्बार, सातवळेकर या सर्व लोकांना मी काम करताना लहानपणापासून पाहिलंय आणि मला असं वाटतं मी भाग्यवान आहे की त्यांचं काम करताना मी आपण त्यांना पाहणं ही केवढी एक विलक्षण गोष्ट असते. चित्र कसं पाहावं, मी आत्ता सरांना सांगितलं, म्हटलं सर तुम्ही इतकं सुंदर गॅलरी केलेली आहे, मला असं वाटतं हे पहिले भारतातले चित्रकार असतील सर की ज्यांनी स्वतःच्या घराची गॅलरी केली. मला नाही वाटत दुसरे कोणी चित्रकार असतील, असतीलही, मला माहीत नाही, पण माझं त्या बाबतीत अज्ञान पकडा मग.